मकर संक्रांत म्हटलं की डोळ्यासमोर येतात ते निळं आकाश, रंगबिरंगी पतंग आणि हवेतला एक वेगळाच उत्साह. हाच उत्साह प्रत्यक्षात अनुभवण्यासाठी मी आणि मयूरने रात्रीची ट्रेन पकडली.
बघा बघा, जोश बघा याच्या अंगावर गुजरातला जायचं. बस बस बस.
आणि आमचा प्रवास सुरू झाला वडोदऱ्याच्या दिशेने. पहाटे चार वाजता जेव्हा आम्ही वडोदरा जंक्शनला उतरलो, तेव्हा त्या गारव्यातही एक ऊब होती, ती म्हणजे आपल्या माणसांना भेटण्याची.
आता आपण वडोदरा जंक्शनला पोहोचलेलो आहे आणि भाऊ आता घ्यायला येत आहेत, किरण भाऊ. बऱ्याचदा कुठल्या कुठल्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाह पाहिलं असणार त्यांना. आणि सकाळचा हवेमध्ये गारवा सुटलाय थोडा थोडा.
कुठं मोठा आहे काय जाऊ?
आपला भाऊ आलेला आहे घ्यायला. या भाऊ.
आत्याचा मुलगा आम्हाला न्यायला आला होता आणि तिथूनच खऱ्या अर्थाने आमच्या आनंदाला सुरुवात झाली. घरी गेल्यावर चहाने आमचा थकवा कुठल्या कुठे पळवला. सकाळी दादा आणि वहिनींनी सूर्यनारायणला नमस्कार करून तुळशीची मनोभावे पूजा केली, तेव्हा घरामध्ये एक सात्विक आणि प्रसन्न वातावरण तयार झाले होते. छोटी आयुषी पतंगासाठी खूप उत्सुक होती, म्हणून आम्ही लगेच तिला पतंग आणि गॅसचे फुगे आणायला गेलो.
तर मित्रांनो, आता आपण आलोय काय चकली सर्कल, बडोद्याच्या चकली सर्कल इकडे, चकली सर्कलला. भाऊ आणि नाव काय? आयुषी. आणि इथे जरा फुगे घ्यायला आलोय. कुठले? गॅस फुगे. गॅस फुगे घ्यायला आलोय आम्ही. आणि हे बघा, आहे चकली सर्कल. इथं रात्रीचं जरा वातावरण म्हणजे वेगळं, गर्दी भरपूर असते आणि पूर्ण रंगीत रंगीत सगळीकडे माहोल असतो. आता तुम्हाला एवढं समजत नाही, जेव्हा तुम्ही संध्याकाळी येताल ना तेव्हा इथं मजा वेगळी असते. शंभरला एक दीडशे.
हे आम्ही घेतले फुगे, आता आकाशात उडवूया.
आता मित्रांनो, गाडी पुन्हा एकदा फुग्याने भरलेली आहे फाटी. आणि कसं वाटतंय फाटी?
बरं.
तिच्या चेहऱ्यावरचा तो निखळ आनंद बघून प्रवासाचा सगळा शीण विसरलो.
त्याला वरती कसे घेऊन जायचं?
कशीच घालणार गाडी.
मोठे काय?
हा. हे थांब, थांब, थांब.
फसले.
येतोय घरात की नाही?
भंडारा.
अरे, आज तो मॅचिंग हो रहा है आप दोनों ही. आयुषी.
आता एवढ्या मेहनतीने आता टेरेसवर कसे कसे गच्चीवर आणलेले आहेत फुगे. फुगे आणायला गेलेले आहेत.
वहिनींनी केलेल्या गरमागरम समोशांचा सुवास घरभर दरवळत होता. जणू सण साजरा करायला घरातील कोपरानी कोपरा सज्ज झाला होता. संक्रांतीची तयारी सुरू होती. हा सगळा सोहळा मी पहिल्यांदाच अनुभवत होतो. नाश्ता उरकून आम्ही गच्चीवर गेलो आणि समोरच दृश्य पाहून थक्क झालो. संपूर्ण वडोदरा जणू गच्चीवर उतरलं होतं. दाही दिशांना फक्त आणि फक्त रंगबिरंगी पतंग. प्रणव जेव्हा पतंगांना कन्ये बांधत होता तेव्हा माझी धडपड वाढत होती.
मित्रांनो, आज मी आलो संस्कारी नगरी म्हणजेच वडोदरा या ठिकाणी आणि आज आहे मकर संक्रांती आणि गुजरातमध्ये मकर संक्रांतीला उत्तरायण असेही म्हणतात. आणि तुम्ही आज मकर संक्रांती आहे तर पतंग उडवताय सर्वजण आणि प्रत्येक गुजरातमध्ये घरामध्ये वडोदरामध्ये गच्चीवर येऊन सर्व हे बघा पतंग उडवत आहेत. पूर्ण वडोदराचा स्काय पत रंगबिरंगी पतंगाने भरलेला आहे.
मला पतंग उडवता येत नव्हती, पण हार मानेल तो मराठी माणूस कसला. दहा वेळा अयशस्वी प्रयत्न केल्यावर जेव्हा माझा पतंग पंधरा फूट उंच गेला तेव्हा मिळालेला आनंद एखाद्या मोठ्या विजयापेक्षा कमी नव्हता. भाऊ प्रथमेशही खूप प्रयत्न करत होता. मध्येच कुणीतरी पतंग कापल्यावर होणारा तो कायपोचे चा जल्लोष, पण त्यातही एक वेगळीच मजा होती. पतंग उडवता उडवता दुपारचे कधी दीड वाजले कळलंच नाही. दुपारी वहिनींनी बेत म्हणून मस्त पोळ्या आणि वाटाण्याची उसळ बनवलेली होती. त्यावर ताव मारून थोडा वेळ आराम केला. वडोदऱ्यात उत्तरायण म्हणजे फक्त पतंग नाही. पुन्हा गच्चीवर गेलो. कडक उन्हातही लोकांचा उत्साह कमी झाला नव्हता. वहिनी अधूनमधून वर खाऊ पाठवत होते, त्यामुळे आम्हाला पुन्हा उत्साह मिळायचा. गच्चीवर बसून उन्हाचा आनंद घेत बोरं खायची मजा काही वेगळीच. सोबत तिळगुळाचा गोडावा आणि चिक्कीची कुरकुर हे सगळं मनाला सुखवणार होतं.
संध्याकाळी देवासमोर आरती करून आम्ही पुन्हा गच्चीवर गेलो. आता आकाशाचे रूप बदलत होते. पतंगाची जागा लक्क प्रकाश देणाऱ्या तुक्कलने घेतली होती. हजारो दिवे जेव्हा संथपणे आकाशात तरंगू लागले, तेव्हा जणू आभाळातले तारे जमिनीच्या भेटीला आले आहेत असा भास होत होता. त्या शांत प्रकाशात आम्ही फटाके आणि सुरसुरी लावून बालपण पुन्हा अनुभवले. गुजरातची शान असलेला गरबा खेळल्याशिवाय सण पूर्ण कसा होणार? आम्ही सर्वांनी मिळून गरबा खेळला आणि तालावर पाय आपोआप थिरकायला लागले. सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मन भरून आले.
Eyes in the sky, gazing far into the night. I raise my hand to the fire, but it's no use, 'cause you can't stop it from shining through. It's true, baby, let the light shine through. If you believe it's true, baby, won't you let the light shine through for you, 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 for you. Won't you let the light shine through?
गच्चीची साफसफाई करून आम्ही रात्री जेवायला बाहेर पडलो. रात्री आम्ही वडोदऱ्याच्या प्रसिद्ध रात्री बाजारला भेट दिली. रात्रीच्या शांततेतही तिथे खाद्यप्रेमींची मोठी गर्दी होती. तिथे शाकाहारी पदार्थाचे इतके प्रकार आहेत की पाहूनच तोंडाला पाणी सुटेल. जर तुम्ही वडोदऱ्याला आलात तर या ठिकाणी नक्की भेट द्या. हे ठिकाण संध्याकाळी सहाला सुरू होते ते थेट पहाटे चार वाजेपर्यंत चालते. रात्री साडे अकरा वाजता घरी आल्यावर गच्चीवर शेकोटी पेटवली. थंडीचा कडाका, शेकोटीची ऊब आणि हातात आईस्क्रीम खात गप्पा मारल्या. या विसंगतीतही एक विलक्षण मजा होती.
दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही नाश्त्यासाठी बाहेर गेलो. प्रणवने आम्हाला साराभाई रोडवरील सियारामची शेव मिसळ खायला नेले. त्याची चव खरोखरच अप्रतिम होती.
तुम्हाला कॉर्पोरेट सेक्टर दिसतंय, त्याच्याच राईट साईडला सियाराम सेव उसळ आहे, तिकडे तुम्हाला यावं लागेल आणि ते एकदम मस्त आहे. हे आता मी मला आवडेल, कधी पण वडोदरा आला ना तिथं एकदा ट्राय करा.
हे दोन दिवस फक्त एका सणाचे नव्हते, तर ते होते नात्यांचे, आनंदाचे आणि वडोदऱ्याच्या त्या जिवंत संस्कृतीचे. हा प्रवास संपला असला तरी इथल्या गच्चीवरचा वारा आणि आकाशातले ते रंग माझ्या मनात कायमचे घर करून राहतील. पण आमचा हा भटकंतीचा सिलसिला इथेच संपलेला नाही. वडोदऱ्याच्या या गोड आठवणी सोबतीला घेऊन आम्ही आता एका नव्या प्रवासासाठी सज्ज झालो आहोत. आमचं पुढचं लक्ष आहे पवित्र सोमनाथ ज्योतिर्लिंग आणि श्रीकृष्णांची नगरी द्वारका. तिथली नयनरम्य मंदिर, अथांग समुद्रकिनारा आणि तिथल्या ऐतिहासिक वास्तूंचा अनुभव घेण्यासाठी आम्ही खूप उत्सुक आहोत. तिथले प्रत्येक एक्सायटेड पॉइंट्स आम्ही तुम्हाला आमच्यासोबत दाखवणार आहोतच. तर मग आमचा हा आध्यात्मिक आणि आनंदाचा प्रवास पाहण्यासाठी तयार राहा. लवकरच भेटूया एका नवीन उत्साहवर्धक आणि खास व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आणि सोबत राहा. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि नक्की विसरू नका सबस्क्राईब करायला.